आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नीरा नजीक पाडेगाव, तालुका खंडाळा येथील जयदुर्गा मंगल कार्यालयाजवळून पाडेगाव फार्मकडे जाणाऱ्या रस्त्यावर उसाच्या ट्रॅक्टरच्या मागील चाकाचा धक्का लागल्यानं उसानं भरलेली ट्रॉली अंगावरून गेल्यानं दुचाकीवरील वृद्ध महिला जागीच ठार झाली आहे. ही घटना सोमवारी दिनांक 4 मार्च रोजी संध्याकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अलका किसन लडकत, राहणार निळूंज, तालुका पुरंदर असं मृत्यू झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. लोणंद पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सोमवारी दिनांक 4 मार्च रोजी संध्याकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास किसन लडकत, अलका लडकत हे पाडेगाव फार्म येथील नातेवाईकांच्या वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आटोपून हिरो होंडा स्प्लेंडर MH 12 HK 9299 या दुचाकीवरून नीरा बाजूकडे निघाले होते. समोरून पाडेगाव येथील जुन्या टोलनाक्याजवळील जयदुर्गा मंगल कार्यालयाजवळून पाडेगाव फार्मकडे उसानं दोन ट्रॉली भरून चाललेल्या ट्रॅक्टर क्रमांक MH 11 CQ 8794 वरील ट्रॅक्टर चालक नितीन भंडलकर हा वेडा वाकडा ट्रॅक्टर चालवत असताना दुचाकीला उजव्या बाजूला पाठीमागील चाकाचा धक्का लागला. त्यामुळे दुचाकीवरील किसन लडकत आणि अलका लडकत बाजूस पडले. त्यावेळी अलका लडकत यांच्या अंगावरून ट्रॅक्टरला जोडलेल्या उसातने भरलेल्या दोन ट्रॉल्या अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद संदीप होले, राहणार खानवाडी, तालुका पुरंदर यांनी लोणंद पोलीस स्टेशनला दिली आहे. यावरून लोणंद पोलिसांनी ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार धनाजी भोसले करीत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, नीरा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.